ओपीडीला बसल्यानंतर एक प्रश्न सगळ्या स्त्रियांकडून येतो, केस गळतात. काय होतं, आपल्या आहाराकडे दुर्लक्ष व्हायला सुरुवात होते. त्या जर टिप्स आपण फॉलो करायला सुरुवात केली ना तर आपल्याला नक्की फरक पडायला सुरुवात होणार आहे. Navyayurveda ने बनवलंय आयुर्वेदिक पद्धतीने बनवलेलं हेअर ऑइल, ज्याचं नाव आहे Drudh Keshya hair oil. Drudh Keshya hair ऑइलमध्ये कोणते कोणते इन्ग्रेडियंट आहेत? कंगव्याने केसांचं सर्क्युलेशन, केसांच्या स्काल्प स्काल्पचं सर्क्युलेशन इम्प्रूव्ह करणं खूप महत्त्वाचं आहे. नमस्कार सगळ्यांना. ओपीडीला बसल्यानंतर एक प्रश्न सगळ्या स्त्रियांकडून येतो. हे खूप महत्त्वाचं एक कंप्लेंट घेऊन प्रत्येक महिला ओपीडीमध्ये येताना दिसते. आज मी काही कारणं सांगणार आहे, काही त्याचे उपाय सांगणार आहे, त्यामुळे डॉक्टरचा सल्ला घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. केस गळतात, काय होतं, आपल्या आहाराकडे दुर्लक्ष व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबरीने वातावरणामध्ये असते आर्द्रता, म्हणजे मॉइश्चर खूप जास्त असतं. स्काल्प राहतो आपला ऑइली, त्याचबरोबरीने पावसाचं पाणी असतं आणि असे त्यामुळे होणारा कोंडा असतो. या सगळ्यामुळे काय होतं ना, आपला स्काल्प खूप इची व्हायला सुरुवात होते, कोंडा खूप जास्त प्रमाणात निर्माण व्हायला सुरुवात होते आणि स्काल्पचं सर्क्युलेशन कमी व्हायला सुरुवात होते. रक्ताभिसरणाची क्रिया कमी झाली की हेअरफॉल होणं निश्चित आहे. ग्रंथी असतात ना आपल्या, ज्या स्काल्पच्या इथे असतात, त्या क्लॉग व्हायला सुरुवात होते आणि त्याच्यामुळे हेअर रूट्स असतात ते सैल पडायला सुरुवात होते आणि हेअरफॉल अजून वाढतो. आपले वेगवेगळे ऋतूचे परिणाम हे आपल्या जसं त्वचेवरती होत असतात ना, तसंच स्काल्पवरती म्हणजे केसांची आतली त्वचा जी दिसते ना त्यावरती सुद्धा होत असतात. मग ह्यासाठी काय करावं? आयुर्वेदाने सांगितलं हेअर ऑइलिंग, शिर, श्रवण आणि पादेशू असं सांगितलंय. शिर म्हणजे काय, की डोक्याला म्हणजे केसांना तेल लावायचं. श्रवण म्हणजे कानामध्ये रोज दोन थेंब तेल लावायचं. नाभी म्हणजे नाभीला रोज थेंब रात्री झोपताना तेल लावायचं आणि त्याबरोबरीने पायांना सुद्धा तेल लावायचं, पायांना तेल हलक्या हाताने चोळायचं. असं वेगवेगळ्या प्रकारचे उपाय हे आपल्याला आयुर्वेदाने सांगितले. आजकाल काय झालंय की हेअर ऑइल लावणं म्हणजे आजच्या जनरेशनला एकदम आउटडेटेड वाटतं, पण हे आयुर्वेदाने कितीतरी वर्षांपूर्वी सांगून ठेवलंय. त्या जर टिप्स आपण फॉलो करायला सुरुवात केली ना तर आपल्याला नक्की फरक पडायला सुरुवात होणार आहे. हेअर ऑइलिंग करायचं आणि ते कशा पद्धतीने करायचं ना, ह्याचे आम्ही एक लिंक आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे की हेड मसाज आणि हेअर मसाज याच्या वेगवेगळ्या स्टेप्स कशा असल्या पाहिजेत. ज्याच्यामध्ये आम्ही दिलंय की सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होण्यासाठीचा हेअर मसाज कसा असावा. टाळूला जे आपण तेल लावल्यामुळे जो स्ट्रेस कमी होतो, हा रोजचा स्ट्रेस हा महत्त्वाचा फॅक्टर असतो आपल्या हेअरफॉलचा, तोही कमी करण्यासाठीची एक स्टेप त्याच्यामध्ये दिलेली आहे. या स्टेप्स नक्की बघा आणि त्याच्यानुसार हेअर ऑइलिंगची सुरुवात करा.
Navyayurveda ने बनवलंय आयुर्वेदिक पद्धतीने बनवलेलं हेअर ऑइल, ज्याचं नाव आहे Drudh Keshya hair oil. Drudh Keshya hair ऑइलमध्ये कोणते कोणते इन्ग्रेडियंट आहेत? कोकोनट ऑइल, आल्मंड ऑइल, तिळाचं तेल हे महत्त्वाचे इन्ग्रेडियंट आणि काही आयुर्वेदिक वनस्पतींचा काढा. आयुर्वेदिक वनस्पतींमध्ये माका ही वनस्पती तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, पण त्याबरोबरीने अजून दहा आयुर्वेदिक वनस्पतींचा काढा बनवून तेलासोबत रात्रभर अगदी मंद आचेवरती हा काढा आणि तेल एकत्र उकळवलं जातं. नॉर्मल झाल्यानंतर बॉटलमध्ये भरलं जातं, म्हणजे नॉर्मल टेम्परेचरला आणल्यानंतर बॉटलमध्ये भरलं जातं. ह्यामुळे ह्या सगळ्या ओव्हरनाईट हीटिंगची प्रोसेस असेल, काढा आणि तेल एकत्र असल्यामुळे ह्या सगळ्या प्रोसेसिंग नंतर ते एकदम पोटेंट होतं, म्हणजे आपले हेअर प्रॉब्लेम्स कमी करण्यासाठीचं पोटेंट होतं. हे Drudh Keshya Hair Oil आहे ना, ते आपण कमीत कमी आठवड्यातून तीन वेळा तरी वापरलं पाहिजे. काय करायचं, हलकं गरम करून घ्यायचं, हलकं कोमटसर करून घ्यायचं, आपल्या टिप्सने छान मसाज करायला सुरुवात करायची. याने काय होईल, स्काल्पचं ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होईल, ताण तणाव आपला स्ट्रेस कमी होईल आणि मग हेअरफॉल कमी व्हायला मदत होईल. कोंड्यासाठी काय करायचं, Drudh Keshya हेअर शॅम्पू जो Navyayurveda चा आहे तो वापरायला सुरुवात करायची. आदल्या दिवशी ऑइलिंग करा, दुसऱ्या दिवशी शॅम्पूने केस धुवून टाका. आणि स्पेशली हा स्काल्पला वापरता येतो, कारण हा सल्फेट आणि पॅराबेन फ्री पण आहे, म्हणजे नॅचरल आयुर्वेदिक इन्ग्रेडियंटचा मॅक्झिमम वापर करून करून तयार केलेला हा शॅम्पू आहे. हा शॅम्पू काय करतो की जेंटल क्लिन्झिंग करतो आपल्या स्काल्पचं, आपल्या हेअर रूट्सला चांगलं मजबूत करण्याचं काम हे हेअर ऑइल करतं. पण आपल्या हेअर स्ट्रँड्ससाठी काय करायचं, आजकाल आपल्याला छान दिसायचं आहे, म्हणजे आपले केस हे मॅनेजेबल दिसले पाहिजेत, फ्रीझी नसले पाहिजेत, मग आपल्याला कंडिशनर वापरण्याची गरज नाही पडली पाहिजे ना. मग असा शॅम्पू पाहिजे की जो फ्रीझी हेअर नाही करत, म्हणजे आपल्या केसांची केसांचं जे कोलॅजन असतं ना ते डिस्टर्ब न करता क्लिन्झिंग करतं. हा एक शॅम्पू आहे आयुर्वेदिक वनस्पतींनी बनवलेला, आयुर्वेदिक वनस्पतींचा पोटेंट पद्धतीने वापर करून घेतलेला हा शॅम्पू, सल्फेट आणि paraben free gentle mild cleansing shampoo. Navyayurveda चा हा शॅम्पू नक्की ट्राय करा. आणि त्याच्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट, माझी आजी म्हणायची की तुम्ही हेअर ऑइलिंग करताय, शॅम्पू वापरताय, पण रोज कंगवा वापरताय का? कंगव्याने केसांचं सर्क्युलेशन, केसांच्या स्काल्पचं सर्क्युलेशन इम्प्रूव्ह करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे ऑइलिंग केल्यानंतर लगेचच तुम्ही कंगव्याने ते विंचरले पाहिजे. मग हा कंगवा हा प्लास्टिक फ्री असला पाहिजे. त्यामुळे आमचा Navyayurveda चा कडुनिंबाच्या खोडापासून बनवलेला कंगवा, तुमच्या हेअर टाईप्सनुसार वेगवेगळे पाच प्रकार आम्ही आणलेले आहेत. पुरुषांसाठी जनरली स्किन केअर किंवा हेअर केअर बिझनेसमध्ये काही नसतं, माहितीये ना तुम्हाला, पण आम्ही मेन स्पेशल कंगवा किंवा लहान मुलांसाठीचा कंगवा सुद्धा ह्याच्यामध्ये आहे. की या कंगव्यामुळे काय होतं ना की कडुनिंबाचं खोड हे आपल्या स्काल्पला चिकटत राहतं, म्हणजे आपण जेव्हा कोंब करतो त्यावेळेला त्याचा जेव्हा टच होतो ना त्यावेळेला ब्लड सर्क्युलेशन स्काल्पचं इम्प्रूव्ह होतं. नीमची अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी ही स्काल्पला आणि हेअर स्ट्रँड्सला मिळते आणि त्याच्यामुळे कोंडा, अकाली केस गळणं, पिकणं या तिन्ही समस्या कमी होताना दिसतात आणि त्याबरोबरीने हेअरफॉल पण कमी होतो. त्यामुळे हा तिसरा प्रकार जो महत्वाचा आहे, हेअर ऑइल, शॅम्पू आणि तिसरं महत्वाचं म्हणजे कडुनिंबाच्या पुडापासून बनवलेला कंगवा. हा तिन्हीचा हेअर केअर कॉम्बो हा आमच्या कॉम्बो सेक्शनमध्ये W W W dot Navyayurveda dot com या वेबसाईटवरती सुद्धा आहे. या कॉम्बोवरती तुम्ही जाऊन, कॉम्बो सेक्शनला जाऊन तुम्ही खरेदी नक्की करू शकता Navyayurvedaचा हेअर केअर कॉम्बो. जसं आपले हेअर प्रॉब्लेम्स असतात ना, तसं हेअर सोल्युशन शोधून आयुर्वेदिक पद्धतीने काय करता येईल ह्याचा विचार करताना डॉक्टरांचा सल्ला घेणं पण खूप महत्त्वाचं आहे. मी प्रॅक्टिसिंग डॉक्टर आहे आणि मला जेव्हा हेअर प्रॉब्लेम्सवर बरोबर पेशंटच्या डील करायचं असतं तेव्हा तीन महत्त्वाच्या गोष्टी मी लक्षात घेते. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिमोग्लोबिन पेशंटचं चांगलं आहे का. हिमोग्लोबिन जेव्हा चांगलं नसते त्यावेळेला हेअरफॉल होणं निश्चित असतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला थायरॉइड आहे का. थायरॉइड असला तर फ्रंटल रिजनचा किंवा फोरहेडच्या जवळपासचा जो हेअरफॉल असतो ना तो प्रॉमिनंट पद्धतीने जाताना दिसतात, केस कमी होताना दिसतात. त्यामुळे मी तिसरी दुसरी महत्त्वाची गोष्ट चेक करते म्हणजे थायरॉइड आहे का. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट चेक करते म्हणजे व्हिटॅमिन डी चे लेवल्स चांगले आहेत का, बी ट्वेल्व आणि व्हिटॅमिन डी. काय होतं, काही वेळेला व्हेजिटेरियन सोर्सेसमधून तेवढ्या प्रमाणात व्हिटॅमिन बी ट्वेल्व म्हणजे ब जीवनसत्व, आणि आपण आजकाल काय झाले डेस्क जॉब झालेत प्रत्येकाचे, त्यामुळे आपण सूर्यप्रकाशात त्या पद्धतीने जात नाही. जो महत्वाचं सकाळचं कोवळं ऊन असतं ना ते आपल्याला मिळत नाही, त्यामुळे आपल्याला व्हिटॅमिन डी ची पण कमतरता असते. मग ह्या गोष्टीत आपल्याला काय करायचंय, डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे आणि हे तीन प्रॉब्लेम्स आहेत का हे शोधून काढायचंय आणि त्याच्यावरचा उपाय करायचा आहे. त्याच्या उपायांमधलं महत्वाचं म्हणजे हे प्रॉब्लेम्स असतील तर त्याच्यावरचे मेडिकेशन चालू करणं किंवा जे ज्याची कमतरता असेल त्याच्या गोळ्या किंवा इंजेक्शन चालू करणं. दुसरी महत्वाची गोष्ट, रोजचं खाणं पिणं, घरातलं रोजचं ताजं बनवलेलं नॉन स्पायसी आणि घरगुती प्रकारचं जेवण जे आपण घरात बनवतो, आपल्या पिढ्यानपिढ्या आपल्यापर्यंत आलेलं आहे अशाच पद्धतीचं जेवण. फास्ट डाएट करणं, कुठेतरी आपण ऐकलेलं असतं आणि त्या पद्धतीचं डाएट करणं हे महत्वाचं कारण असतं की आपला हेअरफॉल होतो. त्यामुळे आपलं घरात बनवलेलं ताजं अन्न रोज खायचंय आणि रोज व्यायाम मात्र करायचा आहे. व्यायामाने काय होणार आहे ना, प्राणायाम किंवा व्यायाम ह्याने ब्लड सर्क्युलेशन आणि ऑक्सिजनेशन आपल्या पूर्ण शरीराला प्रोव्हाइड करतं व्यायाम एकाच पद्धतीने. मग हा व्यायाम करून आपल्याला जसं त्वचा सुधारता येते त्याच पद्धतीने केस सुद्धा सुधारता येतात. ज्यावेळेला तुम्ही रोज व्यायाम कराल ना तेव्हा ही गोष्ट तुम्हाला निश्चितपणे जाणवेल. Navyayurvedaचा हेअर केअर कॉम्बो जर तुम्हाला विकत घ्यायचा असेल तर W W W dot Navyayurveda dot कॉमच्या कॉम्बो सेक्शनमध्ये जाऊन नक्की खरेदी करा.